Narayan राणेंच्या सिंधुदुर्गातल्या राजकारणाला सुरुंग लावणारे शिवसेना आमदार Deepak Kesarkar यांचं होमटाऊन असलेल्या सावंतवाडी नगर परिषदेची निवडणूक यावेळी चुरशीची ठरतीये. राणेंना आव्हान देत मागच्या निवडणुकीत राष्ट्रवादीचे सर्वच्या सर्व म्हणजे 17 नगरसेवक निवडून आणण्याची किमया करणाऱ्या केसरकरांना यावेळी शह द्यायचाच असं राणे गटानं चंग बांधलाय. त्यासाठी राणेंनीही आपली सगळी ताकद पुन्हा एकदा पणाला लावली आहे.
सावंतवाडीच्याच मोती तलावासारखे शांत दिसणारे Deepak Kesarkar राजकारणात प्रत्यक्ष किती मुरब्बी आहेत याचा प्रत्यय नारायण राणेंना लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या वेळेला आलेलाच आहे. त्यामुळे केसरकरांना त्यांच्याच इलाक्यात शह देणं काँग्रेसला मुश्किलच आहे. असं असलं तरीसुद्धा यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली भाजपा शिवसेनेच्या म्हणण्यापेक्षा दीपक केसरकरांच्या पूर्ण विरोधात उतरल्यामुळे दीपक केसरकरांना गेल्या वेळेसारखे सर्वच्या सर्व नगरसेवक सावंतवाडी नगरपालिकेवर निवडून आणणं अवघड आहे. आणि त्यातही उमेदवारी नाकारण्यात आलेल्या विद्यमान नगरसेवकांची नाराजी दीपक केसरकरांची डोकेदुखी वाढवणारी ठरते.
तर दुसरीकडे पालकमंत्री म्हणून केसरकरांना बदला अशी मागणी करणारे सिंधुदुर्ग भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार, चिटणीस राजन तेली, भाजपच्या निवडणुकीची सूत्र सांभाळणारे राज्यमंत्री रवींद्र चव्हाण आणि नव्यानं भाजपात आलेले संदेश पारकर यांच्या मदतीनं केसरकरांच्या विरोधात सावंतवाडी उभी ठाकली आहे. पण निवडणुकीसाठी लागणारा केसरकरांसारखा चेहरा सध्या तरी भाजपकडे नाही. शिवाय भाजपचा केसरकरांना होणारा विरोध काँग्रेसच्या पथ्यावर पडेल अशीही सध्या सावंतवाडीतली राजकीय स्थिती नाही. अशा परिस्थितीत केसरकरांच्या चौखूर उधळलेल्या घोड्याला लगाम घालण्यात राणे कितपत यशस्वी होतात ते 28 नोव्हेंबरला स्पष्ट होईल. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय बासुतकरसह दिनेश केळुसकर, Ibnlokmat, Ratnagiri.